आज भोगीचं ग म्हणलं, पानगावला जायचं मग.
हम्म, इथंच खाली पड. हो, ये शंभड्या.
अय भोगी ऐक ना,
हम्म.
म्या नववीला होते का तवर म्या का खडी साखराचे उपास केले होते.
<laughs>
म्हणायचे नवरा चांगला भेटते.
हा.
म्हणून खडे चोरी धरली बाई.
खडी साखर फक्त.
नुसत्या खडी साखरावर म्या सोमवार धरलेले बर का.
म्हणूनच नारायण भाऊ भेटले तर.
ऐक ना
हा
खडे सहा मार्का.
बर का, लग्न झाल्यावर सुद्धा लग्न झाल्यावर सुद्धा वान लय देव वाटत आता.
हा
सक्रातचा महिना आला, उद्या सक्रात आहे ना म्हणून सांगायले ग.
हा.
हा.
तर मला लय देव वाटायचं नवऱ्यासाठी वान हळदन कुकून इतकं भरलेलं असायचं कुकू, ल किती दिवस
लावत होतीस लय दिवस होता तुझ्या.
माद्या टाकतो.
असायचं भांगात कुकू भरलेलं.
हा.
आणि माय हो गाय, पण माझा स्वभाव असा त्या साऱ्या बायापेक्षा वेगळं असायचे, बोलायचे मी वेगळं.
मीटिंगला बी यायची, एवढा कुंकू भरून यायची.
माझ्या साऱ्या भावकीनं मला वाळीत टाकलं,
हा.
बोलतच नसत, सुनायला तर बोलत देत नसत.
हा हा.
ती भडकी ती बिगडी ती म्हणून, कारण मी बिघडलेली,
ही बाया भडकीते काय आमच्या सुनायला? <laughs>
म्हणजे मी शिकलेली होते तर मी बिघडलेली. आणि मग मी शिकलेली बाया त्याच्या बायाला बिघडीन म्हणून मग त्या मला वाळीत टाकायच्या. अगं मग अलीकड पलीकड करतेत ना गरवारपणी पहिल्यांदा असल्यावर,
काय
अलीकडं पलीकडं म्हणजे?
ते गंगाच्या पली
अलीकडे पलीकडे
नदीला नदीला करतात, नदीला करतात,
गंगाला जात नाहीत का नारळ पीस घेऊन
हा हा.
नदीला करतात.
गंगाला जाते तर जिथं जायच्या गावाला गंगा आहे, गोदावरी असू कोणती बी असू, तर वलांडतेत ना सातव्या महिन्यात ते तिळाच्या चपात्या कुठं धपाटे दही चटण्या फिटण्या असं करून लय मोठं नाही तो नेत आयो बाया.
हम्म. हा हा
तर माय माया अलीकड पलीकड करायला तिघीच बाया,
अलीकड पलीकड
तीन काम बिघडा.
बावकीच्या बायाला सुद्धा येऊ दिलं नव्हतं गड्यानं, अजिबात तिच्या जायचं नाही म्हणले.
हा. मग तीनच बाया गेला का?
आणि कशाचं घरी येऊन मी लय रडायची की मला काम असं लोक करतात म्हणून, मला काम असं करतात लोक म्हणून.
हा
आणि पुन्हा मग ते नारायण मला भांडायचा, कारण मी लग्न झालं तर पंजाबी ड्रेस घालायची गावात, पंजाबी ड्रेस घालून ग्रामपंचायत मध्ये जायची, हे गावातल्या लोकांना पटत नव्हतं हो.
हा. ग्रामपंचायतलाच होतो का?
आणि नवरा बायकोचे भांडण लागले की पंजाबी ड्रेसवरच सरपंचाच्या घरी जायची.
अहो आता निवडून आलेल्या बाया ग्रामपंचायत जात नाही, तर तुम्ही तेव्हा जायचा म्हणलं मग काय म्हणते?
अगं मी तवा जायची हो ना. मी मी तुला काय सांगते, नारायण मला म्हणायचा तू पंजाबी ड्रेस घाल नको गावात, तू मला नाव ठेवलेत लोक. बरं ते नाव कुठं ठेवायचे, ते त्या खंडोबाच्या मंदिराच्या तिथे जाऊन बसायचा आणि त्याच्या गप्पात तर मला नाव ठेवायचे. मग ते घरी यायचं आणि मला भांडणं करायचं. मी तशाच त्याच पंजाबी ड्रेसवर सरपंचाच्या घरी जायचे. आणि भांडणं कशावर लागले तर अहो तुम्ही सांगा ना, आमच्या तिथं ते हे होते सरपंच, माझ्या मैत्रिणीचा नवराच होता, म्हणजे काम बघायचे ते. आणि दुसरे मोठं पाटले ते, आणि भांडणं काय सांगावं तर ते पंजाबी ड्रेस घालून ते लोकांच्या गावात बघ सरपंचाकडे भांडणं का दोन समाजात भांडणं लागले म्हणून जायचे लोक.
आणि मी जात होते.
आणि मी माझ्या नवरा मला पंजाबी ड्रेस घालू देत नाही म्हणून मी ग्रामपंचायत मध्ये जायची. आणि त्याच्यानं सगळे लोक म्हणते ती बाया इगडीच आहे हो.
मग कसे बायाला येऊ दे तुझ्यासोबत?
तुमच्यासोबत.
होय.
हा.
हा
ह्या बाग शेवटी संघटनेत आले आपल्या मानव काब्यांमध्ये आणि जेव्हा तेव्हा मोह प्रशिक्षण झालं तेव्हा म्हणलं हे रीतिरिवाज हे बयाला खाली समजणाऱ्या ह्या साऱ्या गोष्टी म्या सोडून द्या.
सोडून दिल्या.
आणि तेव्हापासून म्या वाण देणं बंद केलं.
हा
मला तुम्ही माझ्या घरात पंचे पाळ सुद्धा नसतोय हाय का, कवाच तुम्हाला भेटणार नाही.
माझं तर पडलं.
माझ्या घरात हळद कुकू तुम्हाला कवाच भेटणार नाही. माझ्या घरात मला लावण्यासाठी मी टिकल्या ठुल्यात, पण मी हळदी कुकू नाही लावला. पुन्हा आणखीन ते एखादी विधवा विधवा बाय आली तर पुन्हा आणखीन काय व्हायचं वा म्हणजे मी ठेवतच नाही.
हो
हा, पण तुम्ही जर हे कार्यक्रम तुमचे असते ना तर तुम्ही विधवा परित्यक्ता बायाला सुद्धा, अगं विधवा बायाचं तर तोंडच त्या महिनाभर बघत नाहीत, सक्रातच्या महिन्यात महिनाभर बघत नाहीत.
नाहीत ना घेत या या संक्रांतीच्या जानेवारी महिन्यामध्ये. हो
आणि पुन्हा परित्यक्ता बाया असली म्हणजे नवऱ्याने सोडून दिलेली असली तर माय तिचं काय माय आयो ना रणकीन गळ्यात कोंडकी, म्हणजे तिला किती बी नवरे असते असं म्हणतात.
हो
म्हणजे त्या विधवा बायाला तरी म्हणते तर तिचं तोंड बघू नका, पण परित्यक्ता बायाला तर असं बोलत येतं की तिचे छप्पन नवरे किती बी तिच्या दारात लय चपला सुटत्या नाही ना.
आणि तिला तरी कुठं बोलू देत हळदी कुंकाला?
मग म्हणून तर तिला म्हणतात ना आयो ना रणकीन गळ्यात कोंडकी असं
कोणकी
नाहीत बोलू येत.
म्हणते. तर तिचं काय खरंय, निनांदीला बा
हो
म्हणजे कशाचा जमाना आहे.
तिला काय म्हणतात, निनांदीला बारा बुद्धीन फुटलं कपाळ बांधली चिंदी असं म्हणते. तर म्हणून मग जिथं जिथं आपलं दमन होईल ना ते ते आपण सोडून द्यायचं.
दमन नाही व कोंडी म्हणा.
शुद्ध शब्द त्याला दमनच म्हणते.
माय बाई
कवा कवा लय शुद्ध शब्द येतात का?
तुझ्या तोंडात चांगलं शब्द शब्द
अग एक
नाही हो, विधवा बायाची लय कोंडी होती हो ताई, म्हणजे अक्षरशः मनातून रडत माहितीये का त्या बाया.
त्या नाही नाही त्या बायांचं अगं त्या बाहेर सुद्धा निघत नाहीत ग. नको माय कुणाला तो त्या स्वतःच कान कोंड्या होत्यात, जणू काय त्यानं खुदच नवरे मारलेत.
हो एवढा अरे दलिंद्र्या बायामुळं.
गुन्हा केला त्याने स्वतःच.
हा जणू त्याच गो म्हणजे ते नाही का प्रेमरोग मध्ये नाही का मग हम क्या हमारे मर्जी से विधवा हुए है क्या, ते नाहीत का म्हणे, जसं काय तसं आहे.
हो ना हो ना.
ज्याच्या त्या दुनियाला जाऊनच कळत असते.
कळतंय
पण आपण असे भारी आहेत की आपलं आपले
तुम्हाला काय घेणं ध्यान देणं.
हो. म्हणून आपल्याला अडचणीत आणणारे सण वार ज्याच्या हौसा मौजा पंधरा
आमच्या पण डेपो मध्ये म्हणले होते ठेवत म्हणून आपण हळदी कुंकवाचा.
हा
आता डेपो मध्ये चार पाच जणी विधवा आहेत, मग त्यांना नाही का बोलवायचं?
हा मग म्हणायचं त्यांना तुम्ही बोलीत असताना तर माय तसं नाही ग, मग त्यांना गजरे
नाही मग ठेवलंच नाही ना. पण त्यांची इच्छा नाही ना. ज्या बाया सुहागन आहेत, ज्या स्वतःला सौभाग्यवती समजित येतात त्या म्हणल्या नाही बोलायचं, मग कशाला कार्यक्रम ठेवायचा?
हो.
गरज नाही ना कार्यक्रमाची. होय
आणि मग तुमच्या काय शिक्षण कामाचं आहे ग तसलं?
काय नाही.
हा
ह्यांच्या नव नवऱ्याकडे एटीएम आहे त्या नोकऱ्या करून ह्यांचं काय?
हो. आणि काय बाया काय ह्याचं शिक्षण कामाचं आहे जर दुसऱ्या बायात बायाला जर अशा समजित असत्यान तर? हा लय अवघड आहे. तर एकूणच मला ह्या व्हिडिओतून हेच सांगायचंय की हा आणि काय सुरू आहे मग व्हिडिओतून मला हेच सांगायचंय की विधवा परित्यक्ता बाया असू द्या काय असू द्या, त्याचे तोंड बघा, त्याला असं खालच्या दर्जाचं समजू नका, त्या काय त्याच्या मनानं विधवा होत नाहीत.
व्हिडिओ चालू आहे.
हा एखादीनं खरंच नवरा मारला असन <laughs> आ तर ती गोष्ट एखादी अपवादात्मक वेगळी गोष्ट आहे, पण ती बी जेलमध्ये जाऊन बसत असते, आहे का नाही? ती कशाला तोंड दाखवेन.
हळदी कुंकाला काय नाही.
परंतु ज्या बाया खरंच विधवा परित्यक्त असतात त्यांचं दुःख अतिशय वेगळं असतंय. जर ह्या रूढी परंपरा संस्कृती कल्चर जर ब- तुम्ही जपत असाल तर मग त्या बायांना सुद्धा सोबत घ्या, त्यांचे तोंड बघा तुम्ही.
कमाई कमावून द्या
असं ह्या ह्या ज्या आहेत ना धारणा, ज्यांच्या मानवी हक्कावर सन्मानावर घाला घालतात, तर ते सोडून द्यावात, एवढंच मला सांगायचंय. म्हणजे मी स्वतः भोगून आलेले म्हणून मी ते सोडून दिलेले सणवार तसलं करणं, कारण मला स्वतःच्याच भावकीनं जावकीनं मला विचारत नव्हत्या.
नाही, दोन हजार सात पासून मी पण नाही काय करीत.
मी करतच नाही ना.
म्हणून मी भोगी बिगी करीत नाही.
हो, मी तसलं काय करत नाही, पण कुणी दिलं तर मी खाते बरं का.
हा, मग खायचं काम कर.
एकंदरीत त्यांना सन्मानानं सम समजा वागवा आणि तिळगुळ घेऊन गोड बोला, चांगली सत्का काय म्हणा, संक्रांत करा.
तिळागुळाचे लाडू आणून.
जोडीदार जपणारा असेल तर त्याला जपा, आणि जोडीदार तिकडं दारू गांजाड्या असन तर त्याच्या नावानं वाण साव काही सुद्धा देऊ नका. बांधोरीन होय मोरी म्हणायचं सरळ,
बांधुरी.
आणि होय मोरी म्हणायचं. माझा एवढाच आजचा संदेश. Thank you, धन्यवाद. जय भीम, जिंदाबाद.